प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये त्यांनी आणखीन मोठा ट्विस्ट आणलाय. चैतन्यने साक्षीला अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितलंय. साक्षी देणेकऱ्यांना आणखीन चार दिवस मागत असते, तेव्हा तो माणूस म्हणतो की तुला चार दिवस चार दिवस करता करता खूप वेळ दिलाय मी, आता काय नाही, आता मी तुझं ऐकणारच नाहीये, तुमचं सगळं साईटवरचं कामच मी बंद पाडणार आहे आता. साक्षी म्हणते नाही नाही सर, असं नका करू, काम जर तुम्ही बंद पाडलं तर आम्हाला पैसे कुठून येणार, आमच्या मदतीला पण कोणी येणार नाही हो. मग आता तो इन्व्हेस्टर म्हणतो आमचं म्हणजे कोणाचं ग, तुझा बाप तर जेलमध्ये जाऊन बसलाय, हे काम तुलाच करायचंय आणि तुला जमेल असं मला वाटत नाहीये आता, आणि तुला ते झेपेल असं मला वाटत पण नाहीये. साक्षी म्हणते I know sir, मी कमी पडतीये, पण मला थोडासा वेळ द्या ना प्लीज, मी खरंच प्रयत्न करतेय सर, माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला सगळे पैसे माझं कन्स्ट्रक्शन पूर्ण झाल्यावर देईल. मग आता ते इन्व्हेस्टर म्हणतात एवढा वेळ नाहीये माझ्याकडे, आता तुला रस्त्यावर आणावंच लागेल साक्षी शिखरे. आता ते फोन कट करतात. मग साक्षी खूप वैतागते आणि म्हणते शट, हे सगळं ना त्या अर्जुन सुभेदारमुळे होतंय, माझं सगळं चांगलं चाललं होतं, अण्णांना त्याने जेलमध्ये पाठवलं, मी तुला सोडणार नाही अर्जुन सुभेदार. तर पुढे आपण बघतोय अर्जुन सायली झोपायची तयारी करत असताना आपल्याला दिसताय, कारण ते अंथरुणं पांघरुणं हे सगळं टाकताय आणि हे सगळं करता करता अर्जुनला दुपारची डेट आठवत असते आणि तो गालातल्या गालात सगळं आठवून आठवून खुश होत असतो. सायली म्हणते काय झालं, का हसताय असेच मनाशी? अर्जुन म्हणतो मला ना मिसेस सायली दुपारची आपली डेट आठवली, तुम्हाला सांगू मिसेस सायली पंधरा मिनिटात तुम्ही मला अख्ख्या दिवसाचा आनंद दिलाय. सायली म्हणते बरं तेच तेच आता आठवू नका, जागरण होईल तुम्हाला, उशीर होईल झोपायला, झोपा आता. आता लगेच अर्जुन अगदी गुड बॉय सारखं बरं म्हणून लगेच झोपी पण जातो. आता सायली मात्र झोपते तेव्हा तिच्या पाठीला वेदना होत असतात. आता त्यांनी लगेच पुढचं सीन दाखवलाय, साक्षी आली अण्णाला भेटायला. अण्णा म्हणतो त्या रियुनियनचं लफडं मला आधी का नाही सांगितलं, आता त्या अर्जुन सुभेदारच्या घरापर्यंत जाऊन पोहोचली ना तू, बापाला तुला सांगावं असं नाही वाटलं का? साक्षी म्हणते कधी सांगणार होते मी तुम्हाला आणि कशी सांगणार होते, तो गडकरी तो डोक्यावर बसलेला असतो माझ्या, आता मी तुम्हाला हे सगळं सांगायला आलेले. हे बघा अण्णा, मला ना काही सुचेनासं झालंय आता. त्या अर्जुनला म्हणे चैतन्याला काहीतरी महत्वाचं सांगायचं, विलासच्या मर्डरबद्दल तर काही सांगायचं नसेल ना त्याला अण्णा. मग आता अण्णा म्हणतो नाही, तसं असतं ना तर त्या अर्जुन सुभेदारने तुझ्या पायाखालची जमीन खेचली असती, तो अजून पोलिसात गेलेला नाहीये म्हणजे तसं काही नसणारच आहे, तो गप्पगार राहणार आणि तू गाफील झाली की तो तुझ्यावर सपकन वार करणार. साक्षी म्हणते अण्णा मला ना त्याचीच भीती वाटतीये. अण्णा म्हणतो भीती वाटतीये तर मग त्या रियुनियनच्या तिथे थोबाड दाखवायला कशाला गेली तुझं? त्या रियुनियनमध्ये क जर एखाद्या पोरानं तुला ओळखलं असतं, त्या पोरानं तुझ्यापायी जीव दिला, त्या पोराची तू मैत्रीण आहे असं ओळखलं असतं तर? साक्षी म्हणते नाही हो अण्णा, कोणाला काही आठवायचा संबंधच येत नाही, मी तेव्हा कोणाला काही भेटले नव्हते, पण एक पोरगं होतं ते सारखं सारखं म्हणत होतं मला की त्यानं कुठेतरी बघितलंय मला म्हणून, पण मी त्याला गुंडाळलंय. मग अण्णा म्हणतो पोरी एवढं ठाम राहू नकोस, नशीब कधी आणि केव्हा बदलल ना त्याला काही सांगता येत नाही, त्यातनं तुझ्या पदराला तो दगड बांधलेला आहे आणि त्याला संशय आला तर? साक्षी म्हणते त्या गडकरीचं काय करावं ना मला खरंच कळत नाहीये. अण्णा म्हणतो कायमचं बांधून टाक त्याला. साक्षी म्हणते म्हणजे? अण्णा म्हणतो मित्राचा नवरा झाला ना की हातापायाची ताकद संपून जाते. मग साक्षी म्हणते काय अण्णा लग्न?
लग्न करू मी त्याच्याशी. अण्णा म्हणतो लग्न कोण करायला सांगताय तुला, अगं हाताऱ्याची ताकद आहे ना एका अंगठीत असती, साखरपुडा घे उरकून.
शंभर
एकदा का साखरपुडा झाला की तो गडकरी तुझ्या विरोधात कधीच जाणार नाही, पण अर्जुनच्या विरोधात मात्र जात राहील. आता लगेच ही साक्षी खुश होते आणि म्हणते साखरपुडा, अण्णा काय ब्रिलियंट आयडिया दिली तुम्ही, मला हवा तेव्हा साखरपुडा तर मी मोडूच शकते आणि केला साखरपुडा तर फायदाच फायदा. तर असं या बापलेकींचं संगनमत ठरलंय. आणि आता ही साक्षी त्यावरनं खूप इमोशनल ब्लॅकमेल करते चैतन्याला, ते पुढच्या सीनमध्ये बघा. आता मध्येच आता ही सायली मध्येच अर्ध्या रात्री उठून बसते, कारण तिच्या पाठीला वेदना होत असतात, तिला काही पडवलं जाईना आणि ती उठून रात्री मलम लावत असते, पण तिचं बोट काही पाठीपर्यंत पोहोचेना. म्हणजे ती दुपारी धपकन पडली ना, पण त्या अर्जुनकडे बघण्याच्या नादात ती विसरली की ती पडली होती म्हणून. आता अर्जुनही उठतो, पण आता हे सगळं मुक्या मुक्याने चाललंय आणि मग अर्जुन तिच्या हातातलं मलम घेतो आणि मग ती सायली काही त्याला देत नसते. आता तो काही बोलणार तेवढ्याच सायली मग त्याला पुन्हा मलम देते, म्हणजे तिला असं वाटत असतं की ह्याने तिला मलम लावावा. आणि मग अर्जुन तो मलम हातात घेतो आणि ती सायली खाली बसते स्टूलवर आणि तो तिला <laughs> मलम लावतो. प्रेक्षकांनो, याच्यात त्यांनी जवळपास दहा मिनटं घालवली आहे, म्हणजे मलम लावण्यातच दहा मिनटं गेली आहेत. ती त्रास होत असतो तिला आणि मग हळूहळू जेव्हा तो लावत असतो तेव्हा तिला छान वाटतं. म्हणजे मागच्या वेळी हिनं त्याला मलम लावला, आता ह्यानी तिला मलम लावला, म्हणजे झाली फिट्टमफाट. खरंच ही बरोबरी करायचं सीन दाखवणं गरजेचं होतं का? असो, कदाचित सायलीला अर्जुनचा स्पर्श हवा हवासा वाटतोय असं काहीतरी दाखवायचं असेल त्यांना. असो, तर अर्जुन म्हणतो बरं वाटतंय ना आता, मी तुम्हाला पेन किलर देतो. आणि मग अर्जुन सायलीला पेन किलर देतो आणि मग सायली पेन किलर घेते आणि झोपी जाते. मग अर्जुन तिला खूप वेळ निहाळतोय, किती वेळ घालवला त्यांनी या सीनमध्ये, पण छान वाटलं बघायला. मग आता सायली झोपून जाते तेव्हा अर्जुनला असं वाटत असतं तिच्या डोक्यावरनं हात फिरवावा, पण तो नाही फिरवत, हात जवळ नेतो आणि पुन्हा माघारी म्हणजे फिरवतो आणि पुन्हा तिला न्याहाळत न्याहाळत झोपी जातो. असो, पण आता इकडे साक्षी मात्र रात्री झोपेत बडबडत असते, चैतन्य चैतन्य मला सोडून जाऊ नकोस चैतन्य. चैतन्य आता लाईट लावतो आणि म्हणतो काय काय झालं साक्षी, काय झालं, मी इथेच आहे इथेच आहे. साक्षी खूप अशी बिथरली असं दाखवतीये त्याला. चैतन्य म्हणतो साक्षी अगं मी इथेच आहे, मी कुठे जात नाहीये तुला सोडून. साक्षी म्हणते चैतन्य अरे मला खूप वाईट स्वप्न पडलं रे, तू तू मला सोडून गेलास. चैतन्य तू मला सोडून जाऊ नकोस रे, मी मी एकटी पडेल रे, मला ना खूप खूप भयानक स्वप्न पडलं, मला वाटलं तू मला सोडून चाललायस. चैतन्य म्हणतो नाही ग मी इथेच आहे तुझ्याजवळ, असं काय वेडेपणा करतेस, मी कुठेही जात नाहीये. साक्षी म्हणते मी एकटी पडेल रे चैतन्य, अरे मला असं वाटतंय सगळे माझ्यावर संशय घेतायत रे, अण्णांना अटक झाल्यापासून सगळ्यांना असं वाटतं मी पण क्रिमिनल आहे.
अ
चैतन्य तुझी शपथ रे, मी काहीच केलेलं नाहीये. चैतन्य म्हणतो हो हो मला माहिती आहे. साक्षी म्हणते अरे चैतन्य मी मी खूप एकटी पडले रे, मला माझी फॅमिली सुद्धा नाहीये. अरे चैतन्य तुझी सख्खी नसली तरी तुझी फॅमिली आहे ना तुझ्याकडे, सुभेदार फॅमिली. पण उद्या जर तुझी फॅमिली तुला असं म्हणली तर की तू ती साक्षी क्रिमिनल आहे, तिचे वडील क्रिमिनल आहे आणि तू मला सोडून गेला तर मला आता खूप भीती वाटते चैतन्य, मी मी आता काय करू?
चैतन्य.
चैतन्य म्हणतो नाही साक्षी अगं मी तुला कुठेही सोडून जात नाहीये, कोणी काहीही म्हणलं तरी आपलं नातं हे असंच राहणार आहे कायम, तू आधी शांत हो बरं. मग आता ही साक्षी म्हणते, चैतन्य अरे आपल्या नातं लोकांना दिसेल असं कुठलं नातं आहे आपल्यामध्ये? आपण दोघं तर फक्त मनानेच एकत्र आहोत ना, आपलं लग्न झालं नाहीये, आपला साखरपुडा झालेला नाहीये, आपल्या दोघांना बांधून ठेवेल असं कुठलं नातं आहे रे आपल्यामध्ये? चैतन्य म्हणतो, अगं साक्षी, अण्णा जेलमध्ये असताना आपण लग्न करणं बरोबर दिसणार नाही ना. अगं म्हणजे लगेच साक्षी म्हणते, लग्न तर नाही करू शकत आपण, बरोबर आहे तुझं, पण आपण एंगेजमेंट तर करू शकतो ना. हां, आपण एंगेजमेंट नक्की करू शकतो चैतन्य, आपण आपण करून घेऊयात बरं एंगेजमेंट, आपण ना आता लवकरात लवकर एंगेजमेंट करू आणि मोकळं होऊ. चैतन्य म्हणतो, अगं साक्षी काय कसं काय करणार आपण एंगेजमेंट? आता लगेच साक्षी पॅनिक होते आणि म्हणते, ठीक आहे नाही करायची ना तुला एंगेजमेंट, कळलंय मला, आता तुला माझ्यासोबत साखरपुडा नाही करायचा आहे. आता लगेच उठते तनतन करून तिच्या कपाटातनं काहीतरी औषधं काढते आणि मग ते औषधं घेऊन टाकते. चैतन्य म्हणत असतो, काय करतेय साक्षी तू, अगं बोल ना माझ्याशी, काय हे कसल्या गोळ्या आहेत या? आता ती गोळ्या घेते आणि मग अशी खूपच पॅनिक झाली असं नाटक करते आणि म्हणते, शांत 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 हो साक्षी, शांत हो, म्हणजे स्वतःच्याच मनाशी बडबड करते. चैतन्य म्हणतो, काय हे कशाच्या गोळ्या आहेत या साक्षी? साक्षी म्हणते, चैतन्य माझी थेरपी चालू आहे रे, माझी माझी एन्झायटी आहे, मला मला एन्झायटीच्या गोळ्या सुरू आहेत. चैतन्य म्हणतो, अगं साक्षी तुला एवढा त्रास होतोय, मग तू मला सांगितलं का नाही? साक्षी म्हणते, काय सांगणार होते मी चैतन्य, माझी एन्झायटी तेव्हाच कमी होईल जेव्हा तू आपल्या नात्याला काहीतरी नाव देशील, आणि तू तर साधी एंगेजमेंट पण करायला तयार नाही आहेस माझ्यासोबत. मग आता लगेच चैतन्य तयार होतो, करूयात आपण एंगेजमेंट करूयात. लगेच साक्षी खुश होते आणि म्हणते, खरंच चैतन्य आपण खरंच एंगेजमेंट करूया. आता या येड्याला एवढं कळत नाही का की ही बाई त्याला ब्लॅकमेल करते म्हणून? असो, पण आता ही त्याला म्हणते की आपण ना जवळच्याच माणसांना बोलूयात आणि एंगेजमेंट करून घेऊयात. चैतन्य म्हणतो, जवळचे माणसं? अगं कोण राहिले जवळचे माणसं? मला नाही वाटत सुभेदार फॅमिली येईल, म्हणजे परवानगी घ्यायला पण कोणी राहिलं नाहीये ग आता, आणि आपण कसं काय बोलवणार सुभेदार फॅमिलीशी? मग लगेच चैतन्य म्हणते, मी मी आहे ना, मी बोलते ना त्यांच्याशी. चैतन्य मी बोलीन सुभेदार फॅमिलीशी, मी मी त्यांचं सगळं बोलणं ऐकून घेईल, त्यांना काय बोलायचं आहे ना मला ते बोलू देत, पण आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळालाच पाहिजे. पण तू माझ्याशी साखरपुडा करशील ना रे चैतन्य? चैतन्य म्हणतो, हे बघ कोणाचाही आशीर्वाद मिळाला नाही ना तरी पण मी तुझ्याशी साखरपुडा करणार आहे साक्षी, आपण दोघं साखरपुडा करणार आहोत. आणि मग लगेच साक्षी म्हणते, thank you so much Chaitanya, आणि अशी त्याच्या गळ्याशी लागून अशी हसायला लागते. असो, तर आता हे सुभेदार कुटुंब नाश्ता करत असतात. प्रतापराव म्हणतात, पूर्णाई सकाळी एकदा भरपेट नाश्ता झाला ना की मस्त वाटतं, दिवसभराची कामं करायला ना एनर्जी मिळते. पूर्णाई म्हणतात, बरोबर, त्यामुळेच कल्पना कोणालाच नाश्ता केल्याशिवाय जाऊ देत नाही. विमल म्हणते, आता त्यांची सून त्यांची जागा घेतीये. आता सुभेदार फॅमिली खूप हॅपी हॅपी असतात, पण तेवढ्यात तिथे चैतन्यराव हजर होतात. चैतन्य येतो आणि म्हणतो, मी आत येऊ का? मग कल्पनाताई म्हणतात, ये ना ये, अरे चैतन्य ये. मग लगेच कल्पना ते म्हणतात, काय रे एकटाच आलायस का? मग अस्मिता त्याला बसल्या बसल्या टोमणा मारते, नाही हल्ली कुठे तू एकटा जात नाहीस ना म्हणून विचारलं. अर्जुन असा बघत असतो चैतन्यकडे. पूर्णाई म्हणतात, चैतन्य ये बस बाळा, नाश्ता करून घे. चैतन्य म्हणतो, नाही मला जरा तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. पूर्णाई म्हणतात, अरे असं परक्यासारखं का बोलतोयस, बसल्या बसल्या बोल, नाही म्हणजे नाश्ता करता करता बोलू शकतोस ना. चैतन्य म्हणतो, नाही पूर्णाई माझ्याकडे तेवढा वेळ नाही.
प्रताप
प्रतापराव म्हणतात, अरे चैतन्य काय झालंय, काय बोलायचंय तुला? मग चैतन्य म्हणतो, प्रताप काका, पूर्णाई, कल्पना मावशी, मला जेव्हापासनं कळतं तेव्हापासनं तुम्हीच माझी फॅमिली आहात. दर वाढदिवसाला माझ्यासाठी केक घेऊन येणारे प्रताप काका, मी कॉलेजला असताना जेव्हा माझा पाय फ्रॅक्चर झाला तेव्हा कल्पना मावशीने माझी काळजी घेतली आहे. मी जेव्हा तापाने फणफणलो होतो तेव्हा पूर्णाजीने माझी काळजी घेतली आहे. आता मी माझ्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात करतोय. मला तुमच्या आशीर्वादाशिवाय हा प्रवास यशस्वी होणार नाही. कल्पनाताई म्हणतात, अरे चैतन्य तू कशाबद्दल बोलतोयस बाळा? मग चैतन्याने यांच्यावर बॉम्बच टाकलाय, मी आणि साक्षी साखरपुडा करतोय. हे ऐकून आता ही सगळी सुभेदार फॅमिली ब्लॅक अँड व्हाईट झालेली त्यांनी दाखवली आहे. खूप मोठा धक्का बसलाय यांना. अरे देवा, आपण प्रेक्षकांना इथून पुढे बघायला मजा येणार आहे. पुढे त्यांनी दाखवलंय की साक्षी याला सहज बोलता बोलता म्हणते, अरे अर्जुन सायली किती आयडियल कपल आहेत. मग चैतन्य तिला म्हणतो, आयडियल कपल? अगं ते खरं कपल पण नाही आहे, त्यांनी एकमेकांच्या सोयीसाठी केलेलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे. आणि हे ऐकून मात्र साक्षीच्या पायाखालची जमीन सरकली आहे, पण तिला आता मोठा प्रूफ मिळाला आहे ना अर्जुनला त्रास द्यायला. अर्जुन म्हणत असतो, असे काही क्रिमिनल बघितले आहेत की जे क्राईमच्या आठवणी कधीच बूस्ट करत नाही, त्या आठवणींमुळे त्यांचा इगो सुखावत जातो.
मी
मग आता सायली त्याला विचारते, साक्षी पण अशीच असेल का? अर्जुन म्हणतो, ते पुरावे शोधायचे कुठे पण? सायली म्हणते, आपल्याला साक्षीच्या घरीच जावं लागेल. प्रेक्षकांनो, आता इथून पुढे ना अर्जुन आणि सायली कुणालबद्दल पुरावे शोधणार आहेत, त्यामुळे आता त्यांना चांगलं वागावं लागणार आहे साक्षीशी. पण हा चैतन्य चम्या आधीच सांगून बसलाय की अर्जुन सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, त्यामुळे साक्षी याचा नक्कीच उपयोग करणार आहे अर्जुनला त्रास द्यायला. काय वाटतं तुम्हा सगळ्यांना, मला नक्की कळवा. आणि रिव्ह्यू आवडल्यास आवर्जून लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स आल्या ना की मला खूप छान वाटतं.
प्रताप
रावांना जशी नाश्ता केल्यावर एनर्जी मिळते ना, तसं मला सुद्धा रिव्ह्यू द्यायला एनर्जी मिळते तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स बघितले तर. खरंच सांगते प्रेक्षकांनो, नक्की चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करायला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि प्लीज.
धन्यवाद.